आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
कृषी विद्यापीठात वीज तांत्रिक कामगारांचा मेळावा. महाराष्ट्र राज्य वीज तांत्रिक कामगार संघटनेच्या वतीने परभणी शहरातील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाच्या सभागृहात मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात ऊर्जा राज्यमंत्री मेघनादिदी बोर्डीकर यांची प्रमुख उपस्थिती होती. मेघनादिदी बोर्डीकर यांना ऊर्जा मंत्रीपद मिळाल्याबद्दल त्यांचा भव्य सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी वीज तांत्रिक कामगार संघटनेचे अध्यक्ष भाऊसाहेब भाकरे हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार डॉक्टर राहुल पाटील, कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, विश्वास पाठक, राहुल गुप्ता, अविनाश निंबाळकर, ठक्कर मॅडम, डॉक्टर नितीन वाघ, राजाराम माने, पवनकुमार कछोट, सय्यद नसीर कादरी, अरविंद बुलबुले, अनिल इंगळे, अनंत कोंत, हाजी सय्यद झहीरुद्दीन यांच्यासह आदी मान्यवरांची उपस्थिती होती. या मेळाव्याला कामगारांच्या पेन्शन, वैद्यकीय स्वेच्छा निवृत्ती, काम कर्मचाऱ्यांच्या पाल्यांना सरळ भरतीमध्ये दहा टक्के आरक्षण आदीसह विविध मागण्यांवर विचारमंथन झाले. आज संपन्न झालेल्या मेळाव्यात महाराष्ट्रातील वीज तांत्रिक कामगारांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी स्वागत अध्यक्ष नानासाहेब चट्टे, संतोष नांदे, प्रसिद्धी प्रमुख जाफर पठाण, विलास कटिंग, भास्कर पवार, शेख सादेक, बाबूराव तोटेवाड, श्याम लामदाडे, नीता वाघ, विद्या गालेवार, योगिता काडे, अश्विनी नरवाडे यांनी परिश्रम घेतले. शेततळ्याच्या नावाखाली प्राण्यांचे अधिवास हिरावून घेऊ नये. परभणी शहरातील वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परिसरात मागील अनेक महिन्यापासून गौण खनिज उत्खनन सुरू होते. या उत्खननामुळे वन्य प्राण्यांचे नैसर्गिक अधिवास हिरावून घेतले जात आहे. शिवाय येथील पाण्याचे स्रोत देखील मोठ्या प्रमाणात बदल होत ऱ्हास होण्याची शक्यता नाकारता येत नाही. यामुळे भविष्यात उद्भवेल याबाबत जयकिसान आंदोलन व विविध शेतकरी संघटनेच्या वतीने कृषी विद्यापीठ कुलगुरू आणि जिल्हाधिकारी यांना निवेदन देत उत्खनन बंद करण्याची मागणी करण्यात आल्याने येथील गौण खनिज उत्खनन बंद करण्यात आले आहे. मुळामध्ये कृषी विद्यापीठात तीस फुटाला जर पाणी लागत असेल तर विद्यापीठ प्रशासनाला अशा शेततळ्यांची काय गरज होती किंवा याबाबत उत्खननासाठी कुठल्या संशोधनाच्या नावाचे त्यांनी जिल्हा प्रशासनाला परवानगी दिली, हा प्रश्न उपस्थित होत आहे. सुप्रीम कोर्टानेही मागील दोन दिवसाखाली हैदराबाद युनिव्हर्सिटी लगतच्या वृक्षतोडीचा विषय त्यावर रोख लावलेली आहे.
परभणी कृषी विद्यापीठात ही याच पद्धतीमध्ये वन्य प्राण्यांचा नैसर्गिक अधिवास हा हिरावून घेण्यात आला आहे. जय किसान आंदोलनाचे गिरी यांनी माफक अपेक्षा अशी केली होती की विद्यापीठातील जमिनीचे चाळण चालू आहे, त्याचे दूरगामी परिणाम तेथील वन्य जीवावर व पाण्याच्या स्रोतावर होतील. त्याच पद्धतीचा आज वायकूळ होत असणारे हरणांचे कळप बघितले. किमान भविष्याचा विचार करत उत्खननाची पूर्ण जागा ही भरून काढावी, जेणेकरून कुठल्याही वन्य जीवांचा घात होऊ नये व त्याची सर्वस्वी जबाबदारी ही विद्यापीठ प्रशासनाची व कुलगुरूंची राहील, अशी माहिती गिरी यांनी बोलताना दिली. याविषयी विद्यापीठ विद्यापीठाचे मुख्य अभियंता यांना प्रश्न विचारले असता त्यांनी प्रतिसाद देण्यास टाळाटाळ केली. गुलशनाबाग कॉर्नर ते सुपर मार्केट रस्त्यांची खड्ड्यामुळे दुरावस्था. परभणी शहरातील मोठा मारुती मंदिर, गुलशनाबाग कॉर्नर ते सुपर मार्केटकडे जाणाऱ्या रस्त्यांची अत्यंत दुरावस्था झाली असून रस्त्यावर जागोजागी खड्डे झाल्याने नागरिकांना रहदारीस असंख्य अडचणीचा सामना करावा लागत आहे. चौदा एप्रिल रोजी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त विविध नगरातील जयंती मिरवणूक या मार्गाने जात असल्याने परभणी मनपा प्रशासनाने तत्काळ या रस्त्याची दुरुस्ती करावी, अशी मागणी परिसरातील नागरिकातून होत आहे. सुडौल शरीर होण्यासाठी टरमाईन इंजेक्शनची विक्री करणाऱ्यावर गुन्हा दाखल. शरीर सुडौल होण्यासाठी जिममधील तरुणांना टरमाईन इंजेक्शनची विक्री करणाऱ्या युवक विरुद्ध नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शेख महबूब शेख माजिद हा युवक बेकायदेशीरपणे प्रतिबंधित टरमाईन इंजेक्शन जिममधील तरुणांना विक्री करण्यासाठी स्वतःजवळ बाळगताना आढळून आला. पोलिसांनी कस्तुरबा गांधी विद्यालय मैदान परिसरात चार एप्रिल शनिवार रोजी दुपारी साडेतीन वाजता युवकाविरुद्ध कारवाई करून त्याच्या जवळील दहा हजार रुपये किमतीच्या टरमाईन इंजेक्शनच्या तीस बॉटल आणि एक दुचाकी पल्सर असा एकूण साठ हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. औषध निरीक्षक मनोज पैठणे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून आरोपी शेख महबूब शेख माजिद याच्याविरुद्ध नवा मोंढा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रार निवारण दिनानिमित्त दोनशे सदोतीस तक्रार अर्जांची निर्गती. आज दिनांक पाच एप्रिल शनिवार रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या संकल्पनेतून व परभणी जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व पोलीस स्टेशन स्तरावर एकाच दिवशी व्यापक प्रमाणात प्रलंबित असलेले तक्रार अर्जाची निर्गती करण्यासाठी विशेष मोहीम तक्रार अर्ज निवारण दिन या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सदर उपक्रमामध्ये पोलीस स्टेशन स्तरावर शासनाकडून वरिष्ठ अधिकारी कार्यालय तसेच स्थानिक स्तरावर प्राप्त तक्रार अर्जांच्या निर्गती करण्याच्या अनुषंगाने कारवाई करण्यात आली. सदर मोहिमेत जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय व सर्व पोलीस स्टेशन स्तरावर शासनाकडून वरिष्ठ अधिकारी कार्यालयाकडून तसेच स्थानिक स्तरावरील आलेल्या तब्बल दोनशे सदोतीस तक्रार अर्जाची निर्गती करण्यात आली. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग संतोषसिंग परदेशी हे स्वतः पोलीस स्टेशन नानलपेठ येथे तक्रार अर्ज निवारण दिनात उपस्थित राहून नागरिकांच्या तक्रार अर्जानुसार माहिती जाणून घेऊन योग्य ती कारवाई करण्याची सूचना संबंधितांना दिले. सदर मोहीम जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली राबविण्यात आली. यामध्ये जिल्ह्यातील सर्व उपविभागीय पोलीस अधिकारी व सर्व पोलीस स्टेशनमधील प्रभारी अधिकारी आणि त्यांच्या अधीनस्थ तपासी अधिकारी व अंमलदार यांनी सहभाग घेतला. अवैध गुटख्याची विक्री करणारा आरोपी स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. दुचाकीवरून तस्करीकरिता गुटखा घेऊन जाणाऱ्या घोरबांड नामक एका गुटखा तस्कराने स्थानिक गुन्हा शाखा व पूर्णा पोलिसांच्या पथकाने संयुक्त कारवाईत दुचाकीसह रंगेहात पकडल्याची घटना आज दिनांक पाच एप्रिल शनिवार रोजी घडली. संबंधिताकडून पोलिसांनी घ घटनास्थळावरून अठ्ठावन्न हजारहून अधिक रुपयांचा मुद्देमाल जप्त करून या प्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात तिघांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. पूर्णा तालुक्यात राज्य शासनाने प्रतिबंध केलेल्या गुटख्याची तस्करी होत असल्याची गोपनीय माहिती परभणी पोलीस दलाला मिळाली. जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या सूचनेनुसार स्थानिक गुन्हा शाखेचे पोलीस निरीक्षक विवेकानंद पाटील यांच्यासह पूर्णा पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांच्या मार्गदर्शनाखाली फौजदार Chandansingh Parihar, police head constable Sachin Badarge, police constable Hanuman Dhage, beat जमादार श्याम काळे यांच्या संयुक्त पथकाने आज शनिवार रोजी पहाटेपासूनच झिरो फाटा पूर्णा रस्त्यावर सापळा रचला होता. सकाळी दहा वाजेच्या सुमारास कातनेश्वर शिवारातून जाणाऱ्या कॅनल रस्त्याने पूर्णा तालुक्यातील एरणेश्वर येथील मारुती घोरबांड नामक गुटखा तस्कर आपल्या हिरो होंडा स्प्लेंडर क्रमांक एम एच बावीस ए एफ तेरा अठ्ठेचाळीस दुचाकीवरून एका पिशवीमध्ये प्रतिबंध गुटखा घेऊन जात असताना पोलिसांच्या पथकानं त्यास रंगेहात पकडले. त्यांच्याकडून राजनिवास नामक आठ हजार आठशे रुपये किमतीचा गुटखा, पन्नास हजार रुपये किमतीची दुचाकी असा एकूण अठ्ठावन्न हजार आठशे ऐंशी रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला.
व आरोपी विरोधात पूर्णा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.